पकड, ए, उडव उडवलीस ना?
हो हो हो, गेली गेली गेली. <laughs> ढील दे दे रे दे दे रे भैया, इस पतंग को ढील दे, जैसे ही मस्ती में आए इस पतंग को ढील दे, ढील दे दे रे दे दे रे भैया.
हळू हळू हळू. अरे गेली गेली. वा- वाण जे असतं ना ते युजफुल असेल, समजा काहीतरी वेगळं दिलं असेल तर ते बघण्याची उत्सुकता आहे, हे काय मिळालं आयुष्यपत, काय मस्त आहे यार. सो माहीत नाही का.
अ, मांजा बनवण्यापासून सगळं आम्ही करायचो. म्हणजे अ, बाबा असं ते काच चुरून वगैरे अ, तो दोरा वगैरे बनवायचा. म्हणजे ऑफकोर्स मी लहान होते आणि अ, मला त्याच्यात पार्टिसिपेट नाही करू द्यायचे, मी फक्त बघायचे, पण ती एक वेगळीच मज्जा होती. अ, मग पतंग वगैरे बनवायची, म्हणजे माझी एक छोटीशी पतंग वगैरे मी बनवायची, जी कधीच उडायची नाही. ऑफकोर्स छोटीशी असायची आणि त्याला काही आकार वगैरे इतका नसायचा.
सो आता आपण रघुनाथ आणि उमा यांच्यासोबत मकर संक्रांत साजरी केली, पतंग उडवून घेतलं. तर आता त्यांच्या दोन गोड गोंडस मुली माझ्यासोबत आहेत, म्हणजेच निशी आणि ओवी आता माझ्यासोबत आहेत. त्या तुमच्या दोघींनाही मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सगळ्यात आधी कसे आहात?
मी एकदम मस्त.
मी सुद्धा खूप छान मज्जा.
सो मी ओळख करून देते. निशी म्हणजेच दक्षिता आणि ओवी म्हणजेच रुची. सो या दोघींसोबत मी आज मकर संक्रांत साजरी करणार आहे. त्यांना छान असे टास्क देखील देणार आहे. सोपं असणार आहे, काही अवघड नाही आहे. मात्र आता आपण बघूया दोघे काय इंटरव्ह्यू देतात. मला सांगा, मकर संक्रांत आहे, सो आतापर्यंत तुझी संक्रांत कशी झाली आणि काय मेमोरेबल आहे तुझ्यासाठी?
अ, संक्रांत तर ॲज युजल छान, कारण एक अ, थंडी असते छान आणि पतंग उडवतात. सो काय आहे की म्हणजे आई जेव्हा आठवण अ, सांगायची झाली तर आई जेव्हा हळदी कुंकवाला जायची सगळ्यांच्याकडे सगळ्यांकडे ज- सगळ्या बायका एकमेकांकडे जातात एकमेकांच्या घरी, तेव्हा ना अ, लाडू जो त- लाडू ते आहे हा लाडू, अ, तर अ, तो ला- लाडू जेव्हा एक घ- घरी यायचा आणि वाण असतं संक्रांतीचं, तर ना आधी अ, हा लाडू चांगला आहे, नरम आहे, नरम लाडू असेल तर तो पहिला खाल्ला जायचा आणि जो कडक लाडू आहे ना तो एका डब्यात, अच्छा हा कडक आहे, हा कडक आहे, आणि तो नंतर संक्रांत संपल्यानंतर मग अ, नंतर खाल्ला जायचा अगदी शेवटी. पण आधी लाडू नरम असेल तर पटकन तोंडात. सो ही एक नरम लाडू असणं खूप म- मोठी महत्त्वाची गोष्ट आहे. सो ती एक आठवण आहे. आणि अ, वा- वाण जे असतं ना ते युजफुल असेल, समजा काहीतरी वेगळं दिलं असेल तर ते बघण्याची उत्सुकता आहे, हे काय मिळालं आयुष्यपत, काय मस्त आहे यार. सो माहीत नाही का, हे अगदीच ऐकताना प्रेक्षकांना म्हणजे म, नाही कसं सांगू असं आहे माझ्यासाठी, पण ते आहे, ती फिलिंग आहे एक.
अ, माझं म्हणजे आता दक्षताने लाडू वगैरे सांगितलं, तर ॲक्च्युली माझी संक्रांत म्हणजे मी, बाबा आणि माझे भाऊ जे कझिन्स वगैरे होत म्हणजे तिथे आहेत माझ्या घरी, त्यांच्यासोबत जास्त मी स्पेंड केलं आहे. सो लाडू वगैरे तर घरी रेडी असायचे तेव्हा मी खायला जायचे, पण त्याआधी संक्रांतीच्याही खूप लाईक दोन तीन दिवस आधी मांजा बनवण्यापासून सगळं आम्ही करायचो. म्हणजे बाबा असं ते काच चुरून वगैरे तो दोरा वगैरे बनवायचा. म्हणजे ऑफकोर्स मी लहान होते आणि मला त्याच्यात पार्टिसिपेट नाही करू द्यायचे, मी फक्त बघायचे, पण ती एक वेगळीच मज्जा होती. मग पतंग वगैरे बनवायची, म्हणजे माझी एक छोटीशी पतंग वगैरे मी बनवायची जी कधीच उडायची नाही, ऑफकोर्स छोटीशी असायची आणि त्याला काही आकार वगैरे इतका नसायचा. पण मग ते पूर्ण ती एक ती जर्नी मला खूप आठवते. आणि मग मी माझ्या कझिनसोबत ते पतंग उडवायचे आणि मी ऑफकोर्स ढील वगैरे द्यायचे आणि मी मागे मागे ती ती पतंग ती पतंग एवढं मला ते सगळं आठवतं. आणि मग ऑफकोर्स संध्याकाळी सगळं थोडे काळे कपडे वगैरे घालून आणि हे लाडू आणि सगळे लो सगळे लोक हळदी कुंकू वगैरे या सगळ्या गोष्टी, त्या सगळ्या गोष्टी खूप मला आठवतात आणि खूपच मेमोरेबल ह्या गोष्टी आहेत.
म्हणजे तू पतंग उडवलीयस, काट काटलीयस का कधी?
हो, उडवली आहे.
<laughs>
असं म्हणजे कोणाचा तरी सपोर्ट आणि हेल्प असेल तर तेही केलंय मी, पण अगदी असं खूप प्रोफेशनली किंवा कॉम्पिटिशन वगैरे तसं नाही, पण असं फक्त कोणीतरी आहे, बाबा आहेत किंवा कोणीतरी कझिन आहे, फ्रेंड आहे असं म्हणून मग मी ते थोडंसं देत आहे, कोणीतरी ए ते ते तिकडे तिकडे ह्या साईडला त्या साईडला असं करत करत.
कोणतरी ढील देत असेल मागे. दक्षता, तू घरी म्हणजे तुझी पर्सनॅलिटी बघता मला तर असं वाटतं तुला घरी असं सगळा स्वयंपाक वगैरे असं छान येत असेल <laughs> करता, म्हणजे <laughs> तर कधी असे लाडू बनवण्याचा प्रयत्न केला असते, हाताने बनवतात ते हात भाजतात, हात पोळतात आपले लाडू बनवताना, तर असं कधी मदत केली आईला?
अगं बाई. ऑब्व्हियसली येतो, ऑब्व्हियसली.
नाही, लाडू नाही बनवलेत कधी घरी. आणि तुला सांगते, आम्ही असंच आमचं डिस्कशन झालं की अरे आता संक्रांत येईल ना, लाडू बनवायला पाहिजे, आणि तू मला प्रश्न विचारलास, पण यावेळी मी नक्की ट्राय करेन. सॉरी.
सॉरी.
पण बनवल्यावर सगळ्यांना घेऊन येशील ना सेटवर?
नक्की नक्की नक्की. आणि अम,
माऊ हव्यात आम्हाला तर आवडेल.
बनवणार खरंच.
कारण तुला मऊ आवडतात. तर काळे कपडे वगैरे घालणं वगैरे या सगळ्या गोष्टी फॉलो करता संक्रांतीला काळेच कपडे घालायचे वगैरे? आणि तुला माहिती आहे का काळे कपडे का घातले जातात संक्रांतीला?
Yes, obviously. So माझ्या आईने मला सांगितलं की काळे कपडे का वापरतात, तर थंडीच्या दिवसात अ, कारण काळा रंग, काळे कपडे हे उष् म्हणजे काळा रंग हा उष्णता, हा हीट ऑब्झर्व करतो, उष्णता शोषून घेतो आणि थंडीच्या दिवसात आपल्या शरीराला उष्णतेची गरज असते आणि त्यामुळे आपण जास्त जास्तीत जास्त का काळे कपडे घालायचे, ज्यामुळे हीट ॲब्झॉर्ब करून आपल्या शरीराला प्रोटेक्शन मिळतं.
अ, अप- त्याचं अपोजिट म्हणजे आपण उन्हाळ्यात पांढरे कपडे घालतो. सो ते पांढरे कपडे घालण्याचं कारण तेच आहे की आपण हीट ऑब्झर्व करत नाही आणि म्हणून पांढरे कपडे. सो म्हणून काळे कपडे वापरतात.
येस, नक्कीच बरोबर उत्तर दिलं. आणि अ, रुची, तुला हे माहिती होतं का सगळं?
अ, हो, माहिती होतं आणि मेन म्हणजे असं आहे की असंही म्हटलं जातं की अ, संक्रांतीचा दिवस हा अ, म्हणजे सगळ्यात लाईक खूप जास्त कोल्ड दिवस असतो, सगळ्यात जास्त, म्हणून पण त्या दिवशी आपण काळे कपडे घालतो. जस्ट सिम्बॉलिक आहे ते पण, ते पण आहे आणि ऑफकोर्स हे तर आहे.
सेटवर समजा म्हणजे तुमच्या सेटवर जे मालिकेतील जितके कॅ-, कॅरेक्टर्स आहेत त्यामध्ये तुमच्या दोघींना जर कोणाला तिळगुळाची उपमा द्यायची असेल तर कोणाला द्या?
कॅरेक्टर म्हणून की मा- माणूस म्हणून?
माणूस म्हणून, म्हणजे तिळगुळ असा कोण वाटतं
अच्छा.
I think हां, मला असं वाटतं की उमा अ,
आणि का?
एक्झॅक्टली.
<laughs> उमाच आहे, कारण की ती प्रचंड, खुशबूताई प्रचंड गोड आहे.
हो हो.
पण लाईक म्हणजे जसे आणि हां, आणि पण जसं आपल्याला तिळगुळ थोडे कडक पण लागतात कधी कधी, प्रत्येक वेळी माऊ नसतातच.
उमा म्हणून पण. हां.
<laughs> तसं तसंच अ, म्हणजे खुशबूताई म्हणजे उमा खुशबूताई दोघी पण अशा आहेत की अ, म्हणजे त्या बोलतील पण किंवा त्या अ, व्यक्त पण होतील त्या.
हम्म.
सो मला असं वाटतं की उमा खुशबूताई.
येस.
नक्कीच. दक्षिता, अ, अ, ओवी अमेरिकेतून आलेली आहे आणि, अ, पहिलाच मकर संक्रांतीचा जर सण आपल्याला कोक-, आपल्या कोकणात या सगळ्या गोष्टी सगळ्याच साजऱ्या केल्या जातात, तर तू ओवीला कसं सांगशील की ह्या मकर संक्रांतीचं महत्त्व न-, निशी म्हणून आणि कसं तयार करशील तिला की आता आज मकर संक्रांत आहे, ह्या गोष्टी करायच्या, कारण की तिच्यासाठी या सगळ्या गोष्टी नवीन असणार.
ओके. नवीन आहे. येस. सो ओवी, अ, मकर संक्रांत.
त्या कोकणी भाषेत सांग ना.
अच्छा. <laughs> सो हैसर ना, अ, म्हणजे हैसर म्हणजे महाराष्ट्रात सगळीकडेच आपण अ, मकर संक्रांती अ, अ, साजरी करताव. पण आता काय हा की तुका थोडक्यात सांगतोय काय अ, काय असता. तर अम, अ, काय ह- हे ते लाडू आहेत, तिळाचे लाडू. तर ते तीळ कशाक, तर आप आपल्या अ, शरीराला अ, उष्णतेची गरज असता. म्हणजे हैसर अ, म्हणतात उष्णता गरम गरमत असता ना, त्यामुळे है यात, सॉरी जरा चुकलं तर फक्त मला माफ करा. अ, आणि अम, त्यामुळे हे हैते लाडू, तिळाचे लाडू जर आपल्या पोटात गेले ना तर आपल्या श- शरीरात ऊब अ, ऊब अ, निर्माण होता. हां, ऊब निर्माण होता. म्हणून हैते तिळाचे लाडू खाऊचे असतात. तीळ, शेंगदाणे आणि अ, हैते अ, फुटाणे किंवा फुटाणे, हां, ते गो गोड बाबा घेवा हैसे, अ, तिळगुळ घेवा आणि गोड गोड बोला, हैता ब्रीद वाक्य असता. हां, त्यामुळे मी तुला हे
मग मी हे अ, लाली आत्याला देऊ का?
अगदीच अगदीच देऊ शकते. येस. त्यामुळे आता मी तुला एक अ, जसं मी तुला याचं महत्त्व सांगितलं तर हे पण सांगते की आता एक तू काम कर, हय ते तिळगुळ घेऊन लाली आत्याकडे जा, ताईचेकडे जा, दादांकडे जा आणि त्यांका म्हणा की तिळगुळ घेवानी
हं. हं. गोड गोड बोला प्लीज.
येस.
<laughs>
तू छान बोललीस.
<laughs>
मला सांग, तू कोकणातली आहेस का मूळची?
हो, मी देवगडची आहे.
तर ह्या सगळ्या गोष्टी तू शिकली आहेस इथे सेटवर येऊन भाषा, की आधीपासून तुला माहिती आहे?
येस. नाही, नाही. माझ्या अ, आई आई-बाबांकडे म्हणजे आम्ही अ, सगळे भेटलो. अ, मी एवढं नाही, पण गावी गेल्यानंतर बोलणं असतंच आणि आत्ताही फोन आला मम्मीला तर मालवणीत, "काय गो खंय हस?
हां.
काय फोन केलाच नाही." त्यामुळे ती काना कानावर पडतात आणि मे महिना म्हणजे गावी एक दीड महिना राहायचंच. व्हाळात म्हणजे नदी हा शब्दच नाही. व्हाळ, दिंडवण्यात, अ, रा अ, कोपऱ्यार, कोपऱ्याबुडी हे सगळे शब्द. हां, हां, पडवी, पडवी, लोटा, अंगण नाही म्हणत, खळो. सो ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं ते क- लहानपणापासून जातो आणि आत्ताही आमच्या घरात अ, आईकड म्हणजे म- मम्मीच्या साईडला, बाबांच्या साईडला मालवणी बोलतात. त्यामुळे ते आहे.
सो ओवी, आत्ताच निशी जशी म्हणाली की तुला सांगितलं तिने कोकणी पद्धती, तू तुला या सगळ्या रिच्युअल्स मान्य आहेत ना इकडच्या कोकणातल्या, आणि शिकलेस का बऱ्यापैकी कोकणी बोलायला इथे आल्यावर अमेरिकेतून?
अं, कोकणी बोलायला नाही शिकले मी अजून.
शिकलीयस ना, प्लीज.
कधी शिकवलंस तू मला?
दादा म्हणतात ते.
तेवढा एकच विषय संपलो.
मग हे पण खूप आहे.
<chuckles> एवढं माहिती आहे मला.
<chuckles>
<laughs> आणि मग लाली आत्या पण म्हणतात, "काय गं बाई मी परका, मी परका." ते ते मला माहीत.
हां, मग हे शिक.
हां, ते असे काही काही वर्ड्स माहिती आहेत मला, नक्कीच माहिती आहेत.
तर ओवीला आवडायला लागलंय कोकण आता.
अ, हो, म्हणजे अ, ह्या ज्या सगळ्या इथल्या पद्धती आहेत आणि अ, जसे सगळे इथली माणसं आहेत, अ, जे खूप सगळे म्हणजे कॅरेक्टर्स वेगवेगळे आहेत आणि मज्जा येते इथे सगळ्यांना बघत-बघत सगळ्यांसोबत अ, राहताना, because मी हे सगळं कधीच बघितलेलं नाही आहे लंडनमध्ये. अ, सो माझ्यासाठी ही सगळी लोकं, वेगवेगळे स्वभाव, सगळ्यांचं वेगवेगळे अ, बोलण्याची पद्धत, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी बघून मला खूप मज्जा येते.
नक्कीच. आता तिळगुळ म्हणजे मकर संक्रांतीचा सण आहे, तिळगुळ फुटाणे सगळे समोर आहेच, हे आपण डिस्ट्रीब्यूट करूच आहे, आपण ती शुभेच्छा देऊच. मात्र एक गेम आहे तुमच्यासाठी. हे तिळगुळ आहे म्हणजे फुटाणे आहेत आणि हे टूथपीट आहे. या टूथपीटने, या दोन टूथपीटने तुम्हाला ते उचलून ह्यात टाकायचे.
खूप खूप सोपा, खूप सोपा गेम आहे.
सोपा गेम.
अगदी अगदी.
एक म्हणजे आम्ही पट सगळंच करून टाकू यार, आम्ही जिंकू.
<chuckles> काही म्हणजे.
सो म्हणजे आता समजा हे जे म्हणजे मी तुम्हाला किती वेळ देईल, जवळजवळ समजा एक मिनिट असेल, त्या मिनिटामध्ये तुम्ही किती पूर्ण करताय, जो आधी सगळ्यात जास्त करेल त्याला मी हे सगळे लाडू गिफ्ट करेल.
हं. अरे
आणि
Okay, thank you.
बरं.
All the best.
Same to you.
So ला सो लाडूसाठी कोण जास्त उत्साही आहे बघूया आपण. सो स्टार्ट करायचं का?
आई गं.
थांबा थांबा,
त्याला पण किती पॉइंट.
ते एक ना असं ते फ्लॅटवाला हवं होतं.
ते हे बोलता बोलता एखादं गाणंही बोललं तरी चालेल.
हां.
मी मी साथ अच्छा, कॉन्सन्ट्रेशन, ओके ओके, काहीतरी छान.
कॉन्सन्ट्रेशन. तुम्ही मा- मागे बॅकग्राऊंड म्युझिक लावा.
मम्मी.
सो आपण गेम स्टार्ट करूया. खूप एक्सायटेड दोघी पण.
इथे जवळ-जवळ.
चला,
अरे!
तिळगुळाचा असाही वापर होईल असं वाटलं होतं तुम्हाला?
आई शप्पथ.
खूपच कॉन्सन्ट्रेट करताय, ती सांगतो प्रश्नाला देखील उत्तर देत नाही दोघी.
काय येतंय?
हे खूप अवघड आहे अरे.
नाही, नाही.
मी एक जरी केला तरी बस आहे.
<gasps> अरे यार. अरे ये, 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 ये.
एकदम वरपर्यंत आला होता ग.
तो वरपर्यंत येतो आणि खाली पडतो. खूपच.
एक ना अ, त्या टूथपिकला असं एक जरा हे हवं होतं.
<gasps>
<laughs> आणि वर येऊन पडल्यावर जास्त दुःख होतंय ना?
नाही. हो. अरे, अरे राजा.
ते उलटी कर टूथपिक.
दोन्ही साइडनी सेम आहे.
सेम आहे. हं. की एक जरा एका साइडने हे हवं होतं ना? ओके, ओके. हं. हे येतच नाहीये यार.
Yes yes yes.
ओ!
दोन दोन आले होते.
एक काम करूया का आपण, हे खाली टाकूया.
काय?
एक मिनिट, माझा गेलाय, गेलाय, गेलाय माझा.
म्हणजे
अगं हो, हो, हो.
हे घे, म्हणजे तुला जवळ पडेल.
थंड थंड.
आई शप्पथ. हं. आई गं.
दे बघ.
ए, येणार आता, येईल एका साईडने असं मला वाटतंय.
तालची कसरत आहे.
ओ शिट.
ओ my
मी हात घेणार.
ये! अशा प्रकारे.
फायनली ओवीचा एक तिळगुळ गेलेला आहे.
आणि दोन.
ओ my
ओ! आणि तीन.
निशीला तोच तिळगुळ हवाय, तोच.
आई शप्पथ. कारण
येस.
अरे ये राजा. चार.
आई शप्पथ.
चल चल चल.
येस येते.
माझ्या ह्याच्यात पाच होते हा. एक खाली पडलाय असं.
सो मी अ, काही बोलू का?
ये.
नक्की.
असा कधी तिळगुळचा उपयोग होईल असं वाटलं होतं का तुम्हाला?
अजिबात नाही, बापरे. अगं आपण तिळगुळ खाताना असं एक किंवा नाही ना, डायरेक्ट बचकाच.
हो, एक साथ घेतो.
पण एक एक.
सो त्यामुळे त्या तिळगुळाचं महत्त्व कळावं सगळ्यांना, यासाठी हा गेम मी सुचवलाय.
हो.
हम्म.
बापरे. पण हा गेम खरंच आणि कॉन्सन्ट्रेट एकदम
खूपच छान गेम सुचवला तू.
त्याच्याने कॉन्सन्ट्रेट पण होते, लक्ष केंद्रित होते तुमचं.
म्हणजे काय.
आणि तरी आम्ही तुझ्याशी बोलतो पण.
येस. म्हणजे आता ते तिळगुळ आतमध्ये थोडेफार गे.
मल्टीटास्किंग करतो आम्ही.
बापरे, मी बघ.
सो सो आता Last five, four, three, two,
आता हिचे जास्त झाले हं.
one, stop.
याच्यात जेवढे आहेत त्याच्यापेक्षा एक जास्त आहे माझं. ओके.
सो आता हे आपण काउंट करायचं का?
हो, करू शकतो ना, करू शकतो.
कसे करणार? नाही, हिचे जास्त आहेत ना, हे काय?
हां, इथे करूयात. एक मिनिट.
हां, one, two,
हं. एक, दोन, three,
four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seven, eighteen, nineteen, twenty.
सहा.
एवढे कधी घालवलेस तू? त्यानंतर आपण आता ओवीकडे जाऊया. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven.
माझे कमी आहेत.
म्हणजे ते म्हणतात ना ससा आणि कासवाची गोष्ट, जसा कासव शांत असतो, ससा पुढे जाऊन झोपतो, तसं या दोघींच्या बाबतीत झालं असं म्हणायला हरकत नाही.
हा, तसं झालं.
सो अशा प्रकारे निशी हा टास्क जिंकलेली आहे आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हे सगळे लाडू आहेत जे निशीला मी देणार आहे आणि मला माहिती आहे हे निशी एकटीच खाणार नाहीये, ती नक्कीच
ऑफ course.
Exactly, exactly.
तिच्या लाडक्या बहिणीला हे देणार आहे. सो तुला <laughs> तर या अशा सगळ्या माहोलवर तू पतंग वगैरे तू म्हणालीस काही बोल, तुला बनवायला वगैरे येते, आवडते, तर एखादं छान असं गाणं होते ना पतंगवर वगैरे, असं छान माहोल आहे तर.
नाही, आम्ही दोघी गाणार.
Yes, please पण हां.
हा, दोघी ऑब्विसली. ती अशी ऍक्टिंग पण करा, अशी छान गाणं बोलता बोलता. कोणतं गाणं बोलणार आहे तरी प्लस?
हम्म, ढील दे दे.
हा, सो तू डील दे, ती गाणं बोल.
हां, येस. चलो. ओके. हां.
आमच्याकडे आहे डील.
पकड, ए, उडव उडवलीस ना?
हो हो हो, गेली गेली गेली.
हा.
हं.
ढील दे दे रे दे दे रे भैया, इस पतंग को ढील दे, जैसे ही मस्ती में आए इस पतंग को ढील दे,
हळू हळू हळू. हं.
अरे गेली गेली.
ढील दे दे रे दे दे रे भैया.
सो खूप मजा आली, खूप मस्ती केली आम्ही इथे.
आणि मला एक गोष्ट फक्त ॲड करायची आहे की अ, तुम्हा सगळ्यांना, तुला, अ, सगळ्यांनाच मकर संक्रांतीच्या शुभेच्छा.
Yes yes,
पण एक गोष्ट आपण लक्षात ठेवूयात की मांजा किंवा पतंग उडवताना प्राणी, पक्षी किंवा माणूस पण यांना काहीही हानी होणार नाही याची आपण प्लीज दक्षता घेऊयात. हे मी दक्षताकडनं सांगतेय, कारण आपला सण आहे आणि त्यांची सजा असं नको व्हायला. त्यामुळे ती फक्त गोष्ट लक्षात ठेवूयात आणि छान अ, संक्रांत साजरी करूयात. परत एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा संक्रांतीच्या.
please noted this. <laughs> आणि अ, खरंच अ, छान वाटलं तुमच्यासोबत गप्पा मारायला, संक्रांत स्पेशल साजरी करायला आणि तुम्ही इथे वेळात वेळ काढून मला वेळ दिलात, सो त्यासाठी खूप खूप thank you.
Thank you so much.